तर हे गेलेले आहेत एअरपोर्टला. त्यांचं कोणतरी येणार आहे, त्यांना घ्यायला गेले एअरपोर्टला. ते 11 वाजता गेले, तर अजून काही आलेले नाही आहेत. तर म्हटलं ब्लॉग बनवावा तोपर्यंत. खूप दिवसांनी परत ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर बॅगा भरलेल्या आहेत पाठीमागं. आम्हाला जायचं आहे उद्या गावाला, आमच्या बीडला, म्हणजे सासरी. मी मागच्या महिन्यातच गेले होते सातारला माहेरी 8 दिवस, पण मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे व्हिडिओ वगैरे नव्हता केला. तिकडे जत्रेला गेले होते. आता इकडची जत्रा आहे बीडची, तर तिकडे जायचं आहे आता. तर पहाटे पहाटे आम्ही निघणार आहे 5ला इथून, 4:30-5 वाजता. आणि ह्यांना नेमकं आत्ता एअरपोर्टचं भाडं आलं तरी ते गेले तरीसुद्धा. आता त्यांची झोप होणार नाही. पण आमचा प्लॅनिंग असा आहे की सकाळी पहाटे जायचं आहे गावाला म्हणून, कारण की ट्रॅफिकमध्ये मग दिवसभर जायचं म्हटलं की उन्हात मग दिवस जातो पूर्ण. त्यामुळं मग ते म्हटले पहाटे जाऊ, मग आपण 4-5 तासात आम्ही गावाला पोचतो. आणि दिवसभर जायचं म्हटलं, सकाळी 10-11ला निघलो घरातून, तर मग 6-7 वाजतात घरी जायला. थांबत थांबत जायचं सगळीकडे आणि उन्हात वैताग येतो त्यांनासुद्धा गाडी चालवून. मग पहाटेचं जायचं आहे असा प्लॅनिंग केलं आहे. मग हे गेले ते एअरपोर्टला. नंतर मी सगळ्या बॅगा वगैरे भरून ठेवल्या इथं हॉलमध्ये आणून ठेवल्यात. इकडे साहेब आमचे झोपलेले आहेत, छोटे सरकार. गरम होते खूप, त्यामुळे आरो अजिबात अंगावर घेत नाही, असा झोपतो तो. आणि एकदा झोपला की तो उठत नाही सकाळशिवाय, आणि रोज उशिरा झोपतो. आणि आज हे गेलेत तर हा लवकर झोपला, आज ते जायच्या अगोदरच हा झोपला होता. मग मी इकडे TV लावलेला आहे आणि मस्तपैकी TV बघत बसलेले आहे टाइमपास, कारण की मला काही झोप लागत नाही एकटीला घरात. तर म्हटलं तोपर्यंत चला ब्लॉग करूया. खूप दिवस झाले मीच मिस करत होते ब्लॉग अपलोड करणं, कारण की सवय झाली होती यूट्यूबला रोज व्हिडिओ अपलोड करायची. आणि आता खूप दिवसांनी परत व्हिडिओ करते तर मला असं एक कम्फर्टेबल होत नाही आहे. किंवा जे नवीन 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 सुरुवातीला मी ब्लॉग करत होते तेव्हा जी भीती होती मनात, ती भीती परत माझ्यात तयार झाली आहे. एवढं मला हे होत नाही आहे, म्हणजे कॅमेरा फेस करणं जमत नाही आहे मला एवढं. तरी पण म्हटलं चला आज व्हिडिओ करावा, थोडासा बोलावं तुमच्याशी थोडंसं, म्हणून व्हिडिओ केला आज. तर निघायचं आहे आम्हाला पहाटे आणि तिकडे गावाला आहे सप्ताह. तर उद्याचा दिवस आहे आणि परवा समाप्ती आहे. तर आहे मोठा कार्यक्रम वगैरे. आणि गावाला कसं जास्त शूटिंग करता येणार नाही मला, कारण लगेच गावाकडचे लोक लगेच बोलणार काय करते काय करते म्हणून. त्यामुळं मग ते मलाच कसं तरी वाटेल करायला. पण जसं जसं चान्स मिळेल मला तसं मी व्हिडिओ करणार आहे. गावाकडचं घर वगैरे सगळं दाखवेन तुम्हाला. मागच्या वर्षी गेलो होतो आम्ही जत्रेला, त्याच्यावर आत्ता चालली आहे, त्यामुळे जरा एक्साइटमेंट आहे. खूप दिवसांनी गावाला जायची, आवडतं कधी कधी असं गावाला जायला.
आणि आरवला तर खूप आवडतं. आरवला तर इथं अजिबात नको असतं. आरव सारखं म्हणत असतो की तिकडंच जायचं आहे म्हणून, गावाला जायचं आहे, गावाला जायचं आहे. आता सातारला मी 8 दिवस गेले होते तर आरवने एवढा एन्जॉय केला तिथं, यायलाच नको म्हणत होता तो अजिबात. त्याला तिथे फक्त खेळायला मिळत होतं ना, तर त्याला खूप भारी वाटत होतं. आणि इथं कसं होतं पुण्यामध्ये घरात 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 त्याला नको वाटतं. आता गावाला गेल्यावर तो फक्त गाड्या खरेदी करणार जत्रेतून खूप, आणि गाड्या खेळत बसतो तो गावाला, त्यामुळं त्याला घरी जायचं असतं. तर चला आता 1:30 वाजलेला आहे, अजून अर्धा तासामध्ये किंवा 15 मिनिटात हे येतीलच. तर पहाटे निघणार आहे, तर मी ब्लॉग कंटिन्यू करते पुढचा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. तर फायनली आम्ही बघा निघलो आहे गावाकडे जाण्यासाठी आणि 4:30लाच निघालो होतो, त्यामुळं 4:30 4:45 वाजले होत्या घरातून निघायला आम्हाला. तर आम्ही 9 वाजेपर्यंत घरी पोहोचलो. पेट्रोल सॉरी डिझेल टाकण्यासाठी गाडी थांबवली होती. तर म्हटलं थोडंसं शूट करावं, कारण मी पूर्ण रस्त्याने झोपले होते मी आणि आरव, आणि हे कंटिन्यू ड्रायव्हिंग करत होते, कारण ह्यांच्याकडे दुसरा ऑप्शनच नाही. आता ह्यांना तर गाडी चालवावीच लागेल. आम्ही दोघांनी झोप घेतली मस्तपैकी. तर बघा पहाटेचा टायमिंग आहे हा 6:30चा. आणि इकडे आम्ही गावात पोचलेलो आहे. गावात जस्ट एंट्री केली आहे. हे सगळे लोक सप्त्यातून आलेले आहेत. सकाळी सकाळी नाश्ता वगैरे करून 7 दिवसाचा सप्ताह बसला आहे इकडे. आणि एवढं भारी आहे वातावरण इकडचं सकाळ सकाळचं. आणि सगळे गावातले लोक सप्त्यातच जातात नाश्त्याला, जेवायला वगैरे. कोण घरी काही स्वयंपाक करत नाही, काही नाही 7 दिवस. तर आता आम्ही घरी जाणार, आंघोळ वगैरे करणार, फ्रेश वगैरे होणार आणि मग परत सप्त्याकडे येणार. इकडे सप्ताह भरलेला आहे बघा. मी थोडंसं शूट केलं. घरात पोचलो आम्ही फायनली. आणि आरवचं लगेच सुरू झालं इकडं गाड्या खेळायचं, कारण आरवला दुसरा काही नाद नाही. आईने ह्या 2-3 गाड्या घेऊन ठेवल्या होत्या, इकडे तिकडे गेले जातात ना देवाला वगैरे, तेव्हा आईने आणून ठेवलेल्या आणि ह्या 2-3 मी घरून आणलेल्या. आता जत्रेत अजून घेईल तो गाड्या. तर हे आमचं घर आहे गावाकडचं, दोनच.